Thank you all guys, thank you. धन्यवाद.
Thank you. या ठिकाणी आपल्या महेश उंबरसाडा या मित्राच्या हळदी समारंभाप्रसंगी आपण सगळेजण उपस्थित आहात आणि वेळेचा विचार केला तर आता 11:59, 1 मिनिट बाकी आहे. बऱ्याच जणांना माहिती नसेल, 1 मे हा आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र महेश उंबरसाडा आपल्या मित्राचा बर्थडे देखील आहे. तर त्या बर्थडेचं सेलिब्रेशन देखील आपण या ठिकाणी आता करणार आहोत. सर्व युट्यूब कलाकार महेश उंबरसाडा आणि त्यांचे सर्व जे कुटुंबदार आहेत त्यांना देखील आपण आई वडिलांना विनंती आहे, आपण देखील या. सर्व युट्यूब कलाकार आपल्याला देखील विनंती आहे, आपण या. महेश उंबरसाडा या आपल्या भावाचा बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण केक कापून करणार आहोत. पब्लिक आपल्याला थोडी विनंती आहे, जास्त इकडे येऊ नका, थोडस जरा डिस्टन्स ठेवा, समोरच्या बाजूला थोडस डिस्टन्स ठेवा, विनंती आहे, सहकार्य करा खूप. जे युट्यूब स्टार सर्व कलाकार आहेत सगळ्यांना विनंती, आपण पुढे या. रोशन रावते आपण देखील कुठे असाल आपण देखील या. आणि जे जे इथे उपस्थित आहेत सगळेच जण, नितेश मुंडे त्यांची सगळी टीम आणि युट्यूब कलाकार सगळ्यांनाच विनंती आहे, आपण जिथे कुठे असाल आपण लवकरात लवकर इथे स्टेजवर यायचे. 12 वाजलेले आहेत आणि महेश उंबरसाडा या पालघर जिल्ह्याचं नाव ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या लगत असणाऱ्या इतर राज्यांमध्ये देखील गाजवलं, त्याचं बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण करतो. त्याला जन्मदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. 1 मे 2025. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या महेशसाठी त्याला बर्थडे.
केक आपण इथे कापणार आहोत. सेलिब्रेशन इथे करूया. प्रकाश पडवले. Hello check. Hello, hello check.
Hello, mic check. Hello, mic check. Hello. Manoj Jadhav कुठे असेल तरी स्टेजवर यायचं आहे. मनोज जाधव यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे वचन रावते गायक. तर स्टेजवर फक्त युट्यूब कलाकारांनी जरा सहकार्य करा. स्टेजवर जरा युट्यूब कलाकारांनीच या. स्टेजवर जरा युट्यूब कलाकारांनीच थांबा. स्टेज आपला जरा. त्याचप्रमाणे महेशचे आई बाबा यांनी सुद्धा स्टेजवर यायचं. सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. महेशचे आई बाबा, त्याचप्रमाणे वहिनी. महेशचे आई बाबा, त्याचप्रमाणे वहिनी यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. जरा सर्वांनी सहकार्य करायचं आहे. थोडं स्टेज आपला बाजूला असल्या कारणाने जे युट्यूबवाले असतील त्यांनी प्लीज स्टेजवर थांबा. त्याचप्रमाणे महेशचे आई बाबा, वहिनी यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे आलेले सर्व युट्यूब कलाकार, त्याचप्रमाणे पाहुण्यांचे स्वागत.
कृपया सहकार्य करायचं आहे. स्टेजवर फक्त युट्यूब कलाकारांसाठी यावे. महेशचे आई बाबा, त्याचप्रमाणे वहिनी यांना स्टेजवर घेऊन यायचं आहे.
हॅलो, कृपया स्टेजवर युट्यूब कलाकारांनी थांबा आणि बाकीच्यांना विनंती, आपण थोडंसं खाली.
हे जे मागच्या साईडला जे बघायला आले, प्लीज जरा सहकार्य करा.
1 मे महाराष्ट्र दिन आणि त्यासोबत आपल्या महेश उंबरसाडा मित्राचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या त्याला खूप साऱ्या आपण शुभेच्छा देऊयात आणि याच दिवशी आपल्या जन्मदिवसाच्या दिवशीच त्याचं लग्न लागणार आहे. आज 1 मे. पालघरमधील सर्व युट्यूब कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत, मंचावर आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यांचं उंबरसाडा परिवाराच्या वतीने सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. ऑपरेटरना विनंती आहे, आपण समोरची जी लाईट आहे ती थोडीशी ऑफ करायची आहे.
कृपया स्टेजवरून जरा युट्यूब कलाकार असतील त्यांनी थांबा.
आपल्या मित्राच्या हळदी समारंभाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या सगळ्यांचं पुन्हा एकदा उंबरसाडा परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आणि विनंती करतो पुन्हा एकदा की स्टेजवर थोडीशी मागे जी पब्लिक आहे, आपण थोडं खाली या. महेशचे आई वडील आणि वहिनी ते देखील इथे सेलिब्रेशन आपल्याला मंचावर पाहायला मिळतील आणि त्यासोबत जे काही इथे नातेवाईक मित्रमंडळी आपण आला, आपल्याला थोडीशी विनंती आहे, स्टेजच्या थोडंसं जे एकदम पुढे आले.
Palghar जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी निकम साहेब यांचे सुपुत्र ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील आम्ही विनंती करतो, आपण देखील मुख्य मंचावर यायचं. आपले देखील उंबरसाडा परिवाराच्या वतीने सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व परिवार स्टेज वर जे जे आहेत मागच्या बाजूला, त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, कारण इथे उपस्थित सर्व कलाकार आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि केक आपण इथे कापणार आहोत. जन्मदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. डीजे ऑपरेटरला विनंती आहे, बर्थडेचं सॉन्ग आपण प्ले करायचं आहे. समोरून, कारण समोरच्या पब्लिकला काहीच दिसत नाहीये. समोरची पब्लिक, समोरच्या पब्लिकला काहीच दिसत नाही. स्टेजच्या थोडं पाठीमागे जा, विनंती आपल्याला, कारण प्रचंड गर्दी आहे. सगळ्यांना दिसलं पाहिजे स्टेजवरचं, त्याच्यामुळे आपण
Hello, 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 hello.
स्टेजवर जास्त गर्दी करू नका, ही विनंती आहे. योगेश, कुठे ऑपरेटर? योगेश, सॉन्ग प्ले करा बर्थडेचं.
समोर फक्त जे दोन फोटोग्राफर आहेत तेच असतील, कृपया करून बाकी कोणी प्रेक्षक आपण तिथे समोर येऊ नका, कारण समोरच्या पब्लिकला काहीच दिसत नाहीये, त्याच्यामुळे समोर गर्दी करू नका. 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि त्याच्या सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपल्या महेश भावाला जन्मदिवसाच्या आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. तर संपूर्ण परिवार, आई वडील ते आपल्याला इथे मंचावर पाहायला मिळत आहेत. सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, संपूर्ण जनसमुदाय कोसळलेला आहे. प्रचंड गर्दी आहे हळदी समारंभाप्रसंगी.
अरे यार, फोटो तर काढू दे ना.
ओके, करा प्ले.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल।
महेशला जन्मदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने प्रतिसाद गर्दी केली, त्याच पद्धतीने महेशवर असंच कायम राहू द्या. आणि पुन्हा एकदा त्याला जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपण आज या त्याच्या हळदी समारंभाप्रसंगी देऊयात. हॅपी बर्थडे महेश, जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.